नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Student चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर भाषण. अण्णाभाऊ साठे. रस्त्यावर झोप छप्पर नाही, तरीही स्वप्नांची आशा कमी नाही. रस्त्यावर झोप छप्पर नाही, तरीही स्वप्नांची आशा कमी नाही. अण्णाभाऊंचा प्रत्येक श्वास देतो गरिबांना जगण्याचा प्रकाश. अण्णाभाऊंचा प्रत्येक श्वास देतो गरिबांना जगण्याचा प्रकाश. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नेहा आहे. आज मी आपणासमोर थोर समाज सुधारक अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक, लेखक आणि क्रांतिकारी होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालूबाई असे होते. ते खूप गरिबीत वाढले. लहानपणी ते फक्त 1.5 दिवस शाळेत गेले, पण त्यांनी आयुष्य अनुभवातून शिकून घेतले आणि आपल्या शब्दातून समाजाचे वास्तव मांडले. त्यांनी न शिकता 35 कादंबऱ्या, कथा, लावणी व पोवाडे लिहिले. त्यांनी आपल्या लेखनातून गरीब, शोषित, कामगार व महिलांचे प्रश्न मांडले. त्यांची फकीरा ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे. ही कादंबरी दलित आणि शोषितांचे आयुष्य सांगते. अण्णाभाऊंनी लेखणीला हत्यार बनवलं आणि समाजाला बदलले. त्यांचे विचार लाखो लोकांना प्रेरणा देतात. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अण्णाभाऊंचा महत्त्वाचा वाटा आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्तीसंग्राम यासारख्या आंदोलनामध्येही त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली.
दुर्दैवाने 18 जुलै 1969मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राला लाभलेले एक अनमोल रत्न होते. अशा या थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.